जय सद्गुरू खवय्यांनो, मी अर्चना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर पराठ्याच्या रेसिपीमध्ये आज आपण नवीन एक पराठा रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे कांद्याच्या पातीचा पराठा. तर मी कांद्याच्या पातीची गड्डी मार्केटमधून आणलेली आहे, नंतर ती स्वच्छ धुवून पाणी निथळत ठेवलेली आहे. तर आपल्याला एकदम कोवळी कोवळी कांद्याची पात घ्यायची आहे आणि छोटे छोटे कांदे वगैरे असतात ना, ते आपण भाजी पण करू शकतो. तर पराठेसाठी मी सुरुवातीला एक बाउलभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यात बारीक चिरलेली कांद्याची पात एक वाटीभर घेतलेली आहे. आता यामध्ये आपण बाकीचे जिन्नस वापरणार आहोत. त्याच्यामध्ये सुरुवातीला मीठ टाकणार आहे मी, नंतर चटणी, नंतर थोडासा चाट मसाला आणि हळद. थोडासा म्हणलं तरी एक अर्धा ते पाऊण चमचा चाट मसाला टाका. नंतर यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर चोळून टाका, म्हणजे ओव्याचा फ्लेवर चांगला लागतो. नंतर यामध्ये दोन चमचे तीळ टाका, पांढरे तीळ. आता हे मिश्रण हाताने किंवा चमच्याने व्यवस्थित हलवून घ्या आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ मळायचं आहे व्यवस्थित. हे बघा, सर्व जिन्नस मी पिठाला व्यवस्थित लावून घेतलेले आहेत आणि असं थोडं थोडं पाणी टाकत आता हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. हे बघा, पीठ असं घट्टच मळा, जास्त सैल करू नका. हे पीठ आता रेस्ट करायला ठेवा दहा पंधरा मिनटं. दहा पंधरा मिनटानंतर बघा हे पीठ काढा आणि याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्या. आता या उंड्याचे एक एक करत पराठे लाटून घेऊ. पराठा लाटताना त्याला थोडंसं पीठ लावलं तरी हरकत नाही, गव्हाचं पीठ लावा. हे बघा, नेहमीसारखंच दोन्ही बाजूला पीठ लावून व्यवस्थित पराठा लाटून घ्या. आणि पराठा जास्त पातळ करू नका आणि जास्त जाडही ठेवू नका, असा मीडियम ठेवा आणि व्यवस्थित तेल किंवा तूप बटर लावून तुम्ही हा पराठा व्यवस्थित भाजू शकता. हे बघा, माझा पराठा लाटून झालेला आहे. आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती हा पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर तवा तापलेला आहे आणि आता पराठासुद्धा टाकत आहे मी. हे बघा, असं व्यवस्थित मी आत्ता सांगितलंच तुम्हाला, तेल, तूप किंवा बटर काही लावून हा पराठा व्यवस्थित भाजू शकता. तर आपला तव्यातला पराठा भाजून होत आहे, तोपर्यंत सायमल्टेनियस आपण दुसरा पण लाटायला सुरुवात करू. तर दोन्ही पराठे आपले सायमल्टेनियस होत आहेत. तोपर्यंत गाईज, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर तर हे बघा, मी पराठ्याला तेल लावलेलं आहे. तर असं दोन्ही बाजूला तेल व्यवस्थित लावून घ्या.
तर हा पातीचा पराठा मुलांच्या डब्यासाठी चांगला ऑप्शन आहे. शिवाय एक्स्ट्रा भाजी वगैरे द्यायची गरज नाही आहे. ह्याच्याबरोबर दही किंवा केचप दिलं तरी चालून जातं. आणि या पराठ्यामध्ये एक्स्ट्रा आलं लसूण वगैरे हे पण घालायची गरज नाही, कारण कांद्याच्या पातीला ऑलरेडी कांद्याचा फ्लेवर असतो. तर माझे दोन्ही पराठे बनवून झालेले आहेत. तर आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत जय सद्गुरू.